आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo Western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास. आरोग्यापासून ते सामाजिक सुरक्षेपर्यंत देश प्रत्येक क्षेत्रात संतृप्ततेच्या भावनेसह पुढे जातोय, जे सामाजिक न्यायाचं एक उत्तम चित्र आहे, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. आज आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमात त्यांनी आपले विचार मांडले. एलॉन मस्क आणि अलीकडे सोडलेल्या ट्रम्प प्रशासनातील अलीकडील ज्वलंत संघर्ष पुन्हा सुरू झालाय. एलॉन मस्क यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कर आणि खर्च कपात विधेयकाबद्दलची नाराजी दुप्पट केली आहे. त्यांनी असा युक्तिवाद केलाय की रिपब्लिकन सिनेटर ज्या कायद्याला मंजूर करण्यासाठी धडपडत आहेत, त्यामुळे नोकऱ्या नष्ट होतील आणि वाढत्या उद्योगांना धक्का बसेल. उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस सुरूच आहे, ज्यामुळे बागेश्वरमधील सरयू नदीची पाण्याची पातळी वाढली आहे. उत्तरकाशीतील यमुनोत्री रस्त्यावर ढगफुटीमुळे बांधकामाधीन हॉटेलच्या जागेचं नुकसान झालंय. या अपघातानंतर तेथे राहणारे आठ ते नऊ कामगार बेपत्ता झालेत. जगन्नाथ रथयात्रेत श्री गुंडीचा मंदिराच्या रथासमोर चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. भगवान जगन्नाथांच्या रथाला हात लावण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रविवारी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या सुमारास ही चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. सर्बियन पोलिसांची सरकारविरोधी निदर्शकांशी झटापट झाली आणि त्यांनी मध्यावधी निवडणुका घेण्याची आणि राष्ट्रपती अलेक्झांडर वुचिक यांच्या बारा वर्षांच्या राजवटीचा अंत करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी सरकारी इमारती, संसद आणि जवळच्या पिओनिर्स्की पार्कभोवती दंगलीच्या गिअरमध्ये अनेक अधिकारी तैनात केले होते, जिथे देशभरातून वुसिकच्या समर्थकांनी प्रतिनिषेधासाठी गर्दी केली होती. America, U K, E U, Australia, Canada, Japan, New Zealand, दक्षिण कोरिया किंवा सिंगापूरचा वैध निवासी परवाना असलेले भारतीय पासपोर्टधारक आता युएईमध्ये व्हिसा ऑन अरायव्हलसाठी पात्र आहेत. अंदमान आणि निकोबार कमांडचे Commander in Chief Lieutenant General D S Rana यांनी प्रतिष्ठित गढवाल रायफल्सच्या रेजिमेंटचे नवीन कर्नल म्हणून पदभार स्वीकारलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे बिग ब्युटिफुल बिल हे महत्त्वाचे सिनेट मतदानात मंजूर झालंय. हे विधेयक एक्कावन्न विरुद्ध एकोणपन्नास अशा कमी मतांनी मंजूर झाले. हे विधेयक आता पुढील टप्प्यांतील मतदानासाठी जात असताना अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी सिनेट मतदानाचं स्वागत रिपब्लिकन पक्षासाठी मोठा विजय म्हणून केलंय.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज तेलंगणातील निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद मंडळाचं उद्घाटन केलं असून त्यांनी शेतकऱ्यांच्या नवोपक्रमाचं आणि जागतिक स्पर्धात्मकतेच्या नवीन युगाचं प्रतीक असलेल्या मंडळाच्या अधिकृत लोगोचं अनावरण देखील केलंय. तसेच या प्रदेशातील लोकप्रिय नेते टी श्रीनिवासी यांच्या पुतळ्याचं अनावरण केलंय. वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल म्हणून दिल्ली पहिल्यांदाच कृत्रिम पाऊस पाहण्यास सज्ज आहे. चार ते अकरा जुलै दरम्यान क्लाउड सीडिंग ऑपरेशन्सचे नियोजन आहे. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण विभागानं या उपक्रमाचं नेतृत्व केलंय आणि दिल्लीचे पर्यावरण मंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी याची घोषणा केली आहे. बल्गेरिया युरोझोनचा एकविसावा सदस्य होण्याची अपेक्षा होती. त्याच्या काही दिवस आधी या निर्णयाच्या विरोधकांनी वेळापत्रक बदलण्यासाठी अंतिम लढाईसाठी तयारी केली. युरो स्वीकारण्याच्या सरकारच्या योजनेचा निषेध करण्यासाठी आणि नवीन चलनावर जनमत चाचणीची मागणी करण्यासाठी हजारो निदर्शक सोफिया शहरातील मध्यवर्ती चौकात जमलेत. भारताने सामाजिक सुरक्षेत एक उल्लेखनीय टप्पा गाठलाय. दोन हजार पंधरा मधील एकोणीस टक्क्यांवरून दोन हजार पंचवीस मध्ये चौसष्ट पूर्णांक तीन टक्क्यांपर्यंत व्याप्ती वाढवली आहे, ज्यामुळे चौऱ्याण्णव कोटींहून अधिक लोकांना किमान एका सामाजिक संरक्षण लाभाखाली आणण्यात आलंय. नेपाळच्या माजी राष्ट्रपती विद्यादेवी भंडारी यांनी सत्ताधारी C P N U M एलच्या सदस्यत्वाचं नूतनीकरण करून सक्रिय राजकारणात पुन्हा सामील झाल्याची घोषणा केली आहे. आयुष्मान खुराना आता ऑस्कर मतदार मंडळाचा अधिकृत सदस्य ठरणार आहे. The Academy of Motion Picture Arts and सायन्सनं नुकतंच जगभरातून पाचशे चौतीस नव्या सदस्यांना ऑस्कर मतदानाचा अधिकार बहाल करण्यासाठी निमंत्रण दिलंय. त्यात आयुष्मान खुरानाचाही समावेश आहे. आगामी ज्युनियर पुरुष हॉकी विश्वचषकासाठी भारत आणि पाकिस्तानला गट ब मध्ये एकत्र ठेवण्यात आलंय. स्वित्झर्लंडमधील लॉसाने येथे झालेल्या ड्रॉ समारंभात विस्तारित स्पर्धेतील सहा गट जाहीर झाले, ज्यामध्ये यावर्षी प्रथमच चोवीस संघांचा समावेश असेल. हे तमिळनाडूमधील चेन्नई आणि मदुराई या शहरांमध्ये आयोजित केले जातील.